नमस्कार, चला आता आपण पाहूया पौष पौर्णिमा आणि शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय. दिनांक, मुहूर्त व महत्व जाणून घ्या. शाकंभरी नवरात्री या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर पाहूया पौष पौर्णिमा आणि शाकंभरी पौर्णिमा यांची माहिती. पौष पौर्णिमेला गंगा स्नानाला विशेष महत्व आहे. पौष पौर्णिमा दोन हजार चोवीस ची तिथी, शुभ वेळ आणि स्नान व दान याचे महत्व जाणून घेऊया. पौष महिन्याची पौर्णिमा मोक्ष प्राप्ती देते असा पुराणात उल्लेख आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने शुभफळ मिळते. देवी लक्ष्मीची वर्षभर भक्तांवर कृपा राहते असे मानले जाते. चला जाणून घेऊया पौष पौर्णिमा तारीख, शुभ मुहूर्त आणि स्नान व दान करण्याचे महत्व. पौष महिन्याची पौर्णिमा मोक्ष प्राप्ती देते असा पुराणात उल्लेख आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्याने शुभफळ मिळते. देवी लक्ष्मीची वर्षभर भक्तांवर कृपा राहते असे मानले जाते. चला जाणून घेऊया पौष पौर्णिमेची तारीख, शुभ मुहूर्त आणि स्नान व दान करण्याचे महत्व. नवीन वर्षात पौष पौर्णिमा गुरुवार पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाईल, जी वर्ष दोन हजार चोवीस ची पहिली पौर्णिमा असेल. या दिवशी प्रयागराजमध्ये माघ मेळ्याचे दुसरे स्नान होईल. माघ स्नानारंभ या दिवसापासून सुरू होईल. याच दिवशी शुभ असा गुरुपुष्यामृत योगही आहे. शाकंभरी पौर्णिमा. पौष पौर्णिमेलाच शाकंभरी पौर्णिमा असे म्हटले जाते. प्रजेच्या रक्षणासाठी धान्य निर्माण करणाऱ्या श्री शाकंभरी देवीच्या प्रित्यर्थ पौष मासातील पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. एका धार्मिक कथेनुसार हरिद्वार केदार रस्त्यावर कुमाऊ टेकडीवर देवीने एक हजार वर्ष केवळ शाक भाज्या खाऊन तपश्चर्या केली. यामुळे देवीला शाकंभरी देवी या नावाने प्रसिद्धी मिळाली. शाकंभरी पौर्णिमा उत्सव पौष पौर्णिमा किंवा शाकंभरी पौर्णिमा हा देवीच्या उपासनेचा एक दिवस मानला जातो. भारतीय संस्कृतीत हा दिवस उत्सवाप्रमाणे साजरा केला जातो. स्वरूप. शाकंभरी देवीचे नवरात्र हे ग्रेगरी कालगणनेनुसार जानेवारी महिन्यात येते. पौष पौर्णिमेला नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. त्याआधी आठ दिवस म्हणजे पौष अष्टमीला शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू होते. देवतेचे महत्व. शाकंभरी पौर्णिमा फळांची सजावट भाज्या धारण करणारी देवी असलेले पार्वतीचे रूप शाकंभरी म्हणून पूजनीय आहे. अशी मान्यता आहे की दुर्गम नावाच्या राक्षसामुळे पृथ्वीवर शंभर वर्ष दुष्काळ पडला. त्यावेळी भक्तांनी आणि प्राचीन ऋषीमुनींनी देवीचा धावा केला. आपल्या भक्तांच्या प्रार्थनेनुसार देवीने राक्षसाचा वध केला आणि पावसाचा वर्षाव केला आणि पृथ्वीवर अन्नधान्य तयार होऊ लागले. तेव्हापासून भक्त देवीच्या शाकंभरी या पोषण करणाऱ्या देवतेची पूजा करू लागले. देवीने आपल्या हजार डोळ्यांनी पृथ्वीकडे पाहिले, त्यामुळे पृथ्वी हिरवीगार झाली आणि येथील नद्या वाहू लागल्या. दुष्काळ संपून जमीन सुजला सुफला झाली, असेही या देवतेचे महात्म्य आहे. देवीने एक हजार वर्ष तप केले आणि त्यावेळी तिने केवळ भाज्या सेवन केल्या, म्हणून ह्या देवतेचा संबंध भाज्यांशी आणि फळांशी जोडला जातो. आता धार्मिक महत्व पाहूया. या दिवशी नदीत स्नान करणे महत्वाचे मानले जाते. सूर्याकडे मुख करून पाण्यात उभे राहून सूर्याला अर्घ्य देऊन भक्त उपासना करतात. उत्सवाचे स्वरूप शाकंभरी देवी शाकंभरी पौर्णिमा या दिवशी भारतातील विविध मंदिरात तसेच शाकंभरी देवीच्या मंदिरात देवीला विविध प्रकारच्या भाज्या आणि फळे अर्पण करतात. दुसऱ्या दिवशी गरजू व्यक्तींना त्यांचे दान करतात. भाजी भक्तांना प्रसाद म्हणून देतात. आता आपण शाकंभरी नवरात्री पाहूया. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी देवीला साठ प्रकारच्या भाज्यांचा, साठ प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य मोठ्या प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील काही घराण्यांमध्ये पाळला जातो. पूर्वी घराघरांमध्ये अक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, ताई, आई, माई असा भरपूर मोठा गोतावळा असे. घरात पुरुष वर्गा इतका महिला वर्गांचा राबता असे. शिवाय हाताशी गडी माणसे देखील कामाला असत. तसेच आत्तासारखे नोकरी व्यवसाय ही जबाबदारी नसल्यामुळे घरातील महिला वर्ग कुळाचाराला पुरेपूर न्याय देऊ शकत असे. परंतु जसजशी कुटुंबे विभक्त होऊ लागली तसतशी कुळधर्म कुळाचार सोपस्कार म्हणून राहिला. करणारी बाई एक आणि खाणारी तोंडे दहा असली तर तिचा एकटीचा निभाव कसा लागणार? म्हणून हळूहळू कुळाचार घरापुरते मर्यादित रूप घेऊ लागले. त्यात सोयीस्कर बदल होऊ लागले. नवरात्र म्हटली की पूर्णावरणाचा स्वयंपाक आला, परंतु आजकाल नोकरी, शिक्षण, व्यवसायामुळे घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वयंपाकासाठी एवढी उसंत मिळत नाही आणि अनेक जणींना तेवढी आवडही उरलेली नाही. त्यावर उपाय म्हणून आत्ताच्या महिला विकतच्या पुरणपोळ्या आणून घरी वरण भाताचा कुकर लावून बोळवण करतात. त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो आणि जिचा उदरनिर्वाह या व्यवसायावर आहे तिच्याही व्यवसायाला हातभार लागतो. त्यामुळे कालानुरूप झालेले बदल आक्षेपार्ह नाहीत, फक्त त्यातला भक्तिभाव ओसरून जाऊ नये एवढीच माफक अपेक्षा आहे. नियम, परंपरा, रूढी यांची चौकट आपल्या जीवनाला सुयोग्य वळण मिळावे याकरिता आहे, त्यात अडकून राहावे यासाठी नाही. हे लक्षात घेता सण उत्सवाचा उद्देश लक्षात घेऊन भक्तिभावाने आपण देवीला दाखवलेला नैवेद्य ती निश्चित स्वीकारेल आणि आपापल्या तसेच सर्वांना कसलीही कमतरता पडू देणार नाही. शेवटी देवी ही आई आहे आणि आई आपल्या लेकरांची चुकभूल पदरात घेते. फक्त आपण तिच्याप्रती आदरभाव ठेवायला हवा. असे पूर्ण विचारांचे चांदणे मनात प्रतिबिंबित झाले तरच ही शाकंभरी पौर्णिमा साजरी झाली असे म्हणता येईल. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारे भक्तिमय माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑल प्रेस करा. तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.